INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. दक्षिणात्य समाज बांधवांसाठी नवसाला पावणारे जाज्वल्य देवस्थान अशी ओळख असणाऱ्या केरळ राज्यातील शबरीमाला येथील आयप्पा स्वामींची जत्रा गत दोन महिन्यांपासून सुरू असून जगभरातून लाखो भाविक आपल्या विविध इच्छा, आकांक्षा, अपेक्षा तसेच नवस फेडण्यासाठी शबरीमाला येथे आवर्जून उपस्थिती लावतात. त्याच अनुषंगाने अंबरनाथ पश्चिमेकडील स्वामीनगर परिसरातील वरचापाडा परिसरात राहणारे धर्माकुपानंदन हे आयप्पा स्वामी भक्त असून केरळ येथील शबरीमाला येथे आपला नवस फेडण्यासाठी जात असून त्याच अनुषंगाने अंबरनाथचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या माध्यमातून केरळमधील शबरीमाला येथील आयप्पा स्वामी यांच्या अभिषेकांतर्गत करण्यात आलेल्या इडीमुडीसाठी ताज्या तुपाने भरलेले नवसरूपी श्रीफळ आयप्पा स्वामी भक्त धर्माकुपानंदन यांना प्रदान करण्यात आले. तसेच स्वामी भक्त धर्माकुपानंदन यांची केरळ येथील शबरीमाला अय्यप्पा स्वामी मंदिरापर्यंतची प्रस्थान यात्रा आनंद, उत्साह तसेच धार्मिक वातावरणात पार पडो अशा शुभेच्छा देखील माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी यावेळेस अय्यप्पा स्वामी भक्त धर्माकुपानंदन यांना देण्यात आल्या. तसेच सदर प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी अय्यप्पा स्वामी भक्त धर्माकुपानंदन यांच्या माध्यमातून स्वामीनगर परिसरातील वरचापाडा येथे साकारण्यात आलेल्या अय्यप्पा स्वामींच्या महापूजेचा देखील विशेष लाभ घेतला. तसेच त्यांचे भक्तिभावपूर्ण दर्शन देखील घेतले. सदर प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या समवेत राजमणी मणिकम, वीरनस्वामी, कन्नादास तसेच अनेक स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या माध्यमातून केरळ स्थित शबरीमाला येथील अय्यप्पा स्वामी मंदिरासाठी विशेषतः अय्यप्पा स्वामींच्या महाअभिषेकासाठी पाठवण्यात आलेल्या ताज्या तुपातले श्रीफळ हे अय्यप्पा स्वामींच्या चरणी वाहून माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्यासाठी आनंद, यश, इच्छापूर्ती मागणार असल्याचे स्वामी भक्त धर्माकुपानंदन यांनी आवर्जून नमूद केले. Bureau report, India Times News.
சரணமையப்பா. சரணமையப்பா.
நிக்க வைக்குதா சாமி?
கை கொடு, கை கொடு.